नमस्कार मंडळी, सगळ्यांचं आपल्या चॅनेलवरती खूप मनापासून स्वागत. आता गुलाबी थंडी पडायला लागेल आणि आजचा आपला पदार्थ असाच खास थंडीसाठी गुळाने बनलेला आहे. पण रेसिपी सुरू करण्याच्या अगोदर बाजारातून आणलेली कडक गुळाची ढेप सहजरित्या कशी मोडायची हे आपण बघणार आहोत. तर ही अशी कडक गुळाची ढेप विळीनी किंवा सुरीनी चिरली जात नाही, हात कापायचा धोका असतो. तर ही आधी आपण मायक्रोवेव्ह हाय फंक्शन वरती 1 मिनिटासाठी गरम करून घेऊया. लक्षात घ्या की 900 ग्रॅमची ढेप आहे, तीच 1 मिनिटासाठी ठेवायची आहे आणि छोटी ढेप असेल तर 30 सेकंदासाठी मायक्रोवेव्ह मध्येही गरम करायची. तर ही ढेप अशी मी 1 मिनिटासाठी मायक्रोवेव्ह हाय फंक्शन वरती गरम करून घेते. ढेपेला एकदम हात लावू नका, गरम फार नाहीये ना बघा, आणि मगच कटिंग बोर्ड वरती काढून घ्या. आपल्याला लागणारे अशी मोठी एक सुरी आणि खलबत्त्यातला हा बत्ता. ही बघा आरामात अशी ढेप तुटते आणि हा गूळ आपल्याला आरामात कापता येतो, त्याचा अगदी पटकन भुगा होतो. एखाद्या वेळेस व्होल्टेज फ्लक्च्युएशनमुळे गूळ जर का मऊ झाला नाही तर परत एकदा मायक्रोवेव्हमध्ये काही सेकंदासाठी गरम करून घेते. हा जरा कडक राहिलेला आहे, अर्धीच ढेप होती, फक्त 30 सेकंदासाठी गरम करून घेतली. परत एकदा गुळाला एकदम हात लावू नका. बघा आता किती सहज कापली जाते, सहज तुटतीये, सहज भुगा होतोय. पाहिजे त्या आकाराचे तुकडे करून ठेवायचे किंवा चिरून असा पूर्ण गुळ बारीक करून घ्यायचा. आता बघू शकाल की किती बारीक भुगा झालेला आहे गुळाचा. एखाद्या कोरड्या बरणीमध्ये हे गुळाचे खडे भरून ठेवते. आपल्याला अगदी बारीक गुळ लागणार आहे, सो खडे खडे आधी वरचे काढून बरणीमध्ये ठेवते. झाकण लावून बरणी केली बंद आणि असा मस्त गूळ 1 ते 2 मिनिटांमध्ये बारीक करून झाला. पण आता ह्याच्या पुढे तुम्हाला गूळ बारीक करणं अवघड पडणार नाही अशी आशा करते. आणि ह्या गुळापासून आता आपण गुळपापडी बनवायला घेऊया. ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की कणिक कशी भाजायची, किती भाजायची, रंग कसा पाहिजे, त्याच्यात खोबरं कधी घालायचं आणि गुळपापडी खुसखुशीत व्हावी म्हणून असा कुठला एक पदार्थ त्याच्यामध्ये घालायचा. ही सगळी मापं, हे प्रमाण, ही पद्धत मी 2-3दा गुळपापडी करून बघितली आणि त्याच्याप्रमाणे प्रमाण आणि पद्धत काढलेली आहे. अगोदर माझ्या काही चुका होत होत्या तर त्या काय होत होत्या हेही सांगणार आहे आणि त्या चुका मी कशा सुधरवल्या हे पण सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नीट बघा. आणि आपल्याला लागणारे 1.25 वाटी कणिक, वजनाने 100 ग्रॅम आहे, अर्धी वाटी तूप, घट्ट तूप आहे, वजनाने 100 ग्रॅम आहे. हे आहे 25 ग्रॅम सुकं खोबरं. माझ्याकडे डेसिकेटेड खोबरं होतं म्हणून मी डेसिकेटेड खोबरं घेतलंय, पण आपलं नेहमीचं सुकं खोबरं किसून बारीक करून घेतलं तरी चालू शकतं. 1 टेबलस्पून खसखस हे घेतलेत. वरून पेरायला बदाम, अर्धा टीस्पून जायफळ पावडर, अर्धा टीस्पून सुंठ पावडर. ही ऑप्शनल आहे. माझ्याकडे सध्या सगळे सर्दीनी खोकल्याने हैराण आहे म्हणून मी थोडीशी सुंठ पावडर घालणार आहे. आणि एक खास पदार्थ म्हणजे भाजलेल्या दाण्याचं कूट 25 ग्रॅम घेतलंय, वाटीच्या मापाने पाव वाटी आहे.
160 ग्रॅम गूळ घेतलाय, कारण कणिक, सुकं खोबरं, दाण्याचं कूट आणि खसखस असं सगळं मिळून 160 ग्रॅम झालेलं आहे. गूळ जरी वजनाला 160 ग्रॅम असेल तरी एक वाटीच गूळ भरलेला आहे, कारण गूळ हा जड असतो. पूर्ण एक सपाट वाटी भरून इतका बारीक पिवळा गूळच घेतलेला आहे.
ज्या ट्रेमध्ये वड्या थापणार आहोत त्या ट्रेला पहिल्यांदा तूप लावून ठेवते. आजच्या आपल्या रेसिपीची पद्धत थोडक्यामध्ये तुम्हाला सांगते. जर का गुलाबी थंडीत भरली हुडहुडी आणि वाटली हवी गुळपापडीची गोडी, तर परता कणिक घालून तूप, सुगंधानेच लागेल प्रचंड भूक. पण थांबा थांबा जरा, दम धरा बाई, खमंग होण्याची नकोच ती घाई. म्हणजे मोठ्या गॅसवर परतू नका कणिक, मंद आचेवर रेंगाळू दे तिला आणि मग दाखवा खसखशीचा तोरा. खसखशीचा तोरा एवढ्यासाठी कारण खसखस प्रचंड महाग झालेली आहे. बारीक खोबऱ्याला सोन्याची आवड, लवकर कणकेत घालायची नको गडबड. घालता असा पदार्थ एक खास, चुटकीत वाढेल गुळपापडीचा खुमास. गूळ जायफळ दरवळेल सुवास, झणका सुंठेचा हवा असल्यास. राजेशाही बदाम वरून पेरा आणि थंडीला सहज बाय बाय करा. तर मंडळी, गुळपापडी आता आपण बनवायला घेऊया. तर आधी आपल्याला भाजून घ्यायचे कणिक. सुरुवातीला मध्यम आणि मग थोडं थोडं तूप सोडत मंद आचेवर खमंग गुलाबी रंगावर परतून घ्यायचे. तर असं थोडं थोडं तूप घालत कणिक भाजतीये आणि आता सगळं तूप ऑलमोस्ट घालून झालेलं आहे. आणि हे शिल्लक राहिलेलं शेवटचे 1 चमचा तूप ठेवून देतेय, जे आपल्याला गॅस बंद केल्यानंतर मिश्रणात घालायचे, म्हणजे वड्यांना छान तकाकी येते.
आता इतपत सोनेरी झाली कणिक की अगदी शेवटी घालायचं खोबरं आणि खसखस. खोबरं खसखस पण थोडं परतलं जातं, खोबरं आधी घातलं तर जळतं, म्हणून कवितेत पण सांगितलं होतं खोबरं घालायची गडबड नको. आणि घालतीये वड्या खुसखुशीत होण्यासाठी भाजलेल्या दाण्याचं कूट. वाह, खोबरं खसखस घातल्यानंतर काय मस्त सुगंध दरवळतोय, खूप सुंदर. हे बघा, कणिक भाजून इतपत ब्राऊन झालेली आहे. साधारण ही गुळाच्या रंगाची दिसतीये की नाही? गुळाच्या रंगाची झाली किंवा आपल्या ग्लुकोज बिस्किटाच्या रंगाची झाली की ह्याच्यामध्ये गूळ घालायचा आहे. ऑर्गॅनिक गूळ न वापरता साधाच गूळ वापरा. आपली जी साधी पिवळी ढेप असते गुळाची तीच वापरा. आणि आता ह्याच्यामध्ये घालायचे सुंठ पावडर आणि जायफळ पावडर. गूळ आता विरघळलाय, दुधाचा थोडासा हपका मारून घेते म्हणजे हे पीठ छान फुलून येतं आणि वडीला मौसूदपणा येतो. गूळ पूर्ण वितळेपर्यंतच हे परतायचे आणि लगेच वड्या थापायला घ्यायच्या. गॅस बंद करते आणि जे थोडंसं तूप शिल्लक ठेवलेलं आहे ते आता ह्या मिश्रणात घालायचं, म्हणजे वड्यांना तकाकी येते. आणि लगेच तूप लावलेल्या ट्रेमध्ये मिश्रण घालून वड्या थापायच्या. वर असे मस्त बदामाचे काप पेरायचे. तूप लावलेल्या वाटीने जरा दाबून घेते बदाम, म्हणजे ते पक्के बसतील, वडीपासून सुटणार नाहीत. बदामाच्या ऐवजी काजू, पिस्ते, अक्रोड तुमच्या आवडीचं ड्रायफ्रूट तुम्ही लावू शकता. एकसारखे चौकोनी भाग करायचे आणि वड्या थोड्या जाडच ठेवायच्या. एकदम पौष्टिक, चवीला अप्रतिम, खमंग अशा सुरेख वड्या आपल्या झालेल्या आहेत. वाह, झकास. आणि आता आधी वड्या करून बघताना माझ्या हातून चूक काय झाली होती हे सांगते. चूक नंबर 1, बरं नव्हतं त्यामुळे मध्येच खोकला वाढला आणि गूळ वितळल्या वितळल्या वड्या थापायला घेतल्या नाहीत. त्याच्यामध्ये मी पूर्णपणे ऑर्गॅनिक गूळ वापरला जो कमी चिकट असतो आणि गुळाची क्वांटिटी पण कमी घातलेली होती, 100 ग्रॅमच घेतला होता. चूक नंबर 2, वड्या अगदी पातळ थापल्या त्यामुळे काही वड्या छान निघाल्या आणि काही तुटायला लागल्या. मग काय, मग भुगा घातला कढईमध्ये, परत गरम केलं सगळं मिश्रण, 50 ग्रॅम त्याच्यामध्ये साधा गूळ घातला आणि मग वड्यांचा चिकटपणा परफेक्ट झाला, खुसखुशीत पण झाल्या आणि चिवट पण नाही झाल्या. तर ह्या चुका तुम्ही टाळा आणि दिलेल्या प्रमाणात सुरेख वड्या बनवा.
तर अशा प्रकारे एकदम खमंग गुळपापडीच्या वड्या आपल्या झालेल्या आहेत. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुमचा सपोर्ट द्या. ही रेसिपी बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.